डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जळजळीत सत्य. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 10 सप्टेंबर 2014 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. गणपती विसर्जनाच्या चुकीच्या घातक परंपरेवरती बोट ठेवणारी आणि आत्मपरीक्षण करायला भाग पाडणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जळजळीत सत्य. आपण जे करतो ती परंपरा, आपण जे करतो ती परंपरा लोकांनी तेच केले की त्याला विटंबना म्हटले जाईल. आपण करतो ती परंपरा लोकांनी तेच केले की त्याला विटंबना म्हटले जाईल. धार्मिक भावना दुखून खूप मोठे वादळ उठले जाईल. धार्मिक भावना दुखवून खूप मोठे वादळ उठले जाईल. खूप मोठे वादळ उठले जाईल. पुन्हा एकदा सूचकतेनं इशारा करणारं हे पहिलं कडवं. आपण जे करतो ती परंपरा, आपण जे करतो ती परंपरा लोकांनी तेच केले की त्याला विटंबना म्हटले जाईल आणि धार्मिक भावना दुखून खूप मोठे वादळ उठले जाईल. धार्मिक भावना दुखून खूप मोठे वादळ उठले जाईल. खूप मोठे वादळ उठले जाईल. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. विसर्जित केलेले गणपती बाप्पा याचा सर्वात मोठा दाखला आहे. विसर्जित केलेले गणपती बाप्पा याचा सर्वात मोठा दाखला आहे. आपले आपण आत्मपरीक्षण करा, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. आपले आपणच आत्मपरीक्षण करा, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. विसर्जित केलेले गणपती बाप्पा हाच याचा सर्वात मोठा दाखला आहे. विसर्जित केलेले गणपती बाप्पा हाच याचा सर्वात मोठा दाखला आहे. आपण आपलेच आत्मपरीक्षण करा, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. आपले आपणच आत्मपरीक्षण करा, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जळजळीत सत्य. आपण जे करतो ती परंपरा, आपण जे करतो ती परंपरा लोकांनी तेच केले की त्याला विटंबना म्हटले जाईल. आपण जे करतो ती परंपरा लोकांनी तेच केले की त्याला विटंबना म्हटले जाईल आणि धार्मिक भावना दुखून खूप मोठे वादळ उठले जाईल. धार्मिक भावना दुखून खूप मोठे वादळ उठले जाईल, खूप मोठे वादळ उठले जाईल. विसर्जित केलेले गणपती बाप्पा हाच याचा सर्वात मोठा दाखला आहे. विसर्जित केलेले गणपती बाप्पा हाच याचा सर्वात मोठा दाखला आहे. आपणच आपले आत्मपरीक्षण करा, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. आपणच आपले आत्मपरीक्षण करा, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे, गणपती कसा आणि कुठे टाकला आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जळजळीत सत्य.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.